भेळ करण्याकरता बरबटी आणि बटाटा आधी आपण कुकरमध्ये लावून घ्यायचा. त्यानंतर खटाई करण्याकरता चिंच आणि गूळ शिजवून घ्यायचं, छान उकळी काढायची. त्यानंतर बरबटी आपली शिजलेली आहे. त्यानंतर ती फोडणीला घालायची. जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. आलं लसूण पेस्ट, त्यानंतर सर्व मसाले म्हणजे तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, इंदोर स्पेशल जिरावन मसाला, हिंग सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि बरबटी फोडणी द्यायची. मीठ, कोथिंबीर, त्यानंतर कोथिंबीर चटणी करायची. लिंबू, जिरा पावडर, हिरवी मिरची, कोथिंबीर, साखर, मीठ, शेंगदाणा कूट हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. चिंचेची खटाई तयार करायची. त्यानंतर मुरमुरे व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर पातळ पोह्यांचा चिवडा बनवून घ्यायचा.
सर्व साहित्य व्यवस्थित तयार करून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कडक पुऱ्या, मुरमुरे, हिरवी चटणी, चिंचेची खटाई, चिवडा, बारीक शेव आणि हे सर्व साहित्य एकत्र करायचं. आपली भेळ तयार.